नमस्कार, आज आपण जाणून घेऊया Vastu Deepak यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून की डोहाळ्या जेवणाच्या कार्यक्रमात धनुष्यबाणाचे काय महत्त्व आहे. सर्वप्रथम आपण पाहूया संस्कार म्हणजे काय, संस्कार कशाला म्हणतात, संस्काराचे जीवनात महत्त्व काय आहे, संस्कार कशाला करायला पाहिजे, संस्कार केल्याने कोणता फायदा होतो, म्हणून संस्काराचे जीवनात महत्त्व आहे. गर्भाच्या अवस्थेपासून उत्तम संस्कार करायला हवेत. ते बाळाला गर्भात केलेले संस्कार आयुष्यभर विसरत नाहीत. गर्भाला ऐकू येते, म्हणूनच गर्भ अवस्था हा सुसंस्कार करण्यासाठी सर्वोत्तम काल आहे. संसारामध्ये मनुष्य मानव होऊनही जगू शकतो आणि दानव होऊनही जगू शकतो. मनुष्यामध्ये मानवतेचे तसेच दानवतेचे संस्कार जन्मल्या अगोदर गर्भावस्थेपासून सुरू होतात. आपल्या बाळाला मानव किंवा दानव बनविण्याचे मुख्य श्रेय मातेलाच आहे, कारण म्हटलेच आहे. या श्लोकाच्या माध्यमातून जाणून घेऊया. उपाध्याय चंद्राचार्य आचार्य नाम शतपिता शस्त्रांतु पितृमाता गौरवेनातिरिच्यन्ते. दहा उपाध्यायापेक्षा एक आचार्य, शंभर आचार्यापेक्षा एक पिता, तसेच हजार पित्यापेक्षा एक माता श्रेष्ठ आहे. एक चांगली आई शंभर पितापेक्षा श्रेष्ठ आहे का? ओबडधोबड पाषाणातून शिल्पकाराने सुंदर मूर्ती तयार करतो, परंतु त्यावर मंत्रसंस्कार केल्याने त्याचे रूपांतर एका पवित्र देवी मूर्तीमध्ये होते. तोच नियम जमिनीमध्ये उत्तम बीज पेरले असता व उत्तम प्रकारे खत पाणी केले असता उत्तम पीक येते. म्हणजेच जीवनात संस्काराचे महत्त्व अगाध आहे. गर्भसंस्कार हा काही वेगळा प्रकार नाही. पूर्वीच्या काळी स्त्री गरोदर राहिली की घरातील वयोवृद्ध स्त्री तिला सांगायची, वाईट विचार मनात आणू नकोस, देवांची पोथी वाच, संगीतांचे संपूर्ण राग शिकून घे, लेखन कर, गणित सोडव, राज्यपाठाचा इतिहास वाचून घे, दानपट्टा, भालाफेक, तलवार चालवणे असे अनेक विद्या या गर्भ अवस्थेत या गर्भवती मातेने या सगळ्या विचारांचा अभ्यास केला पाहिजे, जेणेकरून गर्भात वाढत असणारा मुलगा असो किंवा मुलगी अनेक कलाने परिपूर्ण असले पाहिजे, हेच त्या पाठीमागचा उद्देश आहे. आम्हीही अगदी हेच तुम्हाला सांगतोय. काळ बदलला आणि भाषाही बदलली, परंतु गर्भसंस्काराची गरज काही कमी झाली नाही. अनेक आचार्यांनी, साधुसंतांनी, विचारवंतांनी संस्कार संदर्भात पुष्कळशी माहिती सांगितलेली आहेत. मला सर्वच गर्भवती भगिनींना असं सांगायचं आहे की आमच्या आचार्यांनी, साधुसंतांनी, पूर्वजांनी आम्हास तो धनुष्यबाण फोटो काढण्यासाठी दिलेला नाही. या पाठीमागचा एकच उद्देश आहे की ती गर्भवती भगिनी त्याच्या गर्भात वाढत असलेल्या बाळाला गर्भात असतानाच संपूर्ण कलेबरोबर धनुर्विद्या शिकवायचं आहे. कारण या विद्येमुळे तो देशरक्षण करू शकेल, राष्ट्ररक्षण करू शकेल, धर्मरक्षण करू शकेल आणि आपल्या कुलाबरोबर स्वतःचंही रक्षण करू शकेल. म्हणून आमच्या पूर्वजांनी हा धनुष्यबाण गर्भावस्थेत असणाऱ्या त्या भगिनीच्या हातामध्ये दिलेला आहे. मात्र आम्ही मात्र आज या धावपळीच्या जगामध्ये त्याच्याकडे दुर्लक्ष करून फक्त डोहाळ्या जीवनामध्ये त्या धनुष्यबाणाचा आपण फोटो काढून अल्बममध्ये संग्रहित करण्याचा एकच हट्टास ठेवलेला आहे. पण मला सर्व भगिनींना सांगायचं आहे की हा फोटो अल्बममध्ये संग्रहित करण्यासाठी नाही, तुमच्या गर्भामध्ये वाढत असलेला जो लहान शिशु आहे त्याला आपण धनुर्विद्या शिकवण्यासाठी हा बाण हातामध्ये घ्यायचा आहे. म्हणून डोहाळ्या जेवणात व गर्भसंस्काराच्या वेळी या धनुष्यबाणाचे फार महत्त्व आहे. मित्रो, आपण जाणून घेतले की धनुष्यबाणाचे गर्भसंस्कारात किती महत्त्व आहे. मित्रो, अजून असे सुंदर सुंदर माहिती ऐकण्यासाठी अजून आपण Vastu Deepak यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट द्या. नमस्कार.